नमस्कार, मी सौ प्रज्ञा तिखे. ज्योतिष अभ्यास यूट्यूब चॅनलवरती आपण ज्योतिषीय गणित या विषयाचा अभ्यास करतो आहोत. महाराष्ट्र ज्योतिष परिषदेतर्फे दरवर्षी ज्योतिष शास्त्री ही परीक्षा घेतली जाते. आपण ह्या शास्त्री परीक्षेच्या अभ्यासक्रमावर अर्थातच दाते पंचांगावर आधारित आपला अभ्यासक्रम आहे. तुम्ही जर का हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर तुमच्यासाठी सांगते की या चॅनलवरती आत्तापर्यंत दोन हजार बावीस तेवीसचं पंचांग वापरून आपण ग्रहांची खगोलीय रचना इथपासून सुरुवात करून ते पत्रिकेमध्ये प्रॉपर गणिताने स्पष्ट केलेले दशा, अंतर्दशा, विदशा इथपर्यंतचं गणित आपलं बघून झालेलं आहे. आणि आता दोन हजार चोवीस पंचवीसचं क्रोधी नाम संवत्सराचं पंचांग वापरून आपण शास्त्री परीक्षेमध्ये ज्या प्रकारचे प्रश्न विचारले जातात तर त्याचा आता आपण अभ्यास करणार आहोत. जसं की तिथी, नक्षत्र, करण, योग स्पष्ट करणं, मुहूर्त साधन, शिवालिखित मुहूर्त, पलभा काढणे, या सगळ्या गणितांचा आता आपल्याला अजून सराव व्हायचा आहे किंवा त्याचा अभ्यास करायचा आहे. तर ते व्हिडिओज आता आपण सुरू करणार आहोत. जसं मागच्या वर्षी आपण करत होतो की एकच गणित चे आपण ग्रह स्पष्ट करून घेतलेले होते आणि त्याच्यावर आधारित आपण इतर गणितं सगळी बघत होतो. तसंच यंदाच्याही वर्षी आपण एकाच तारखेचे ग्रह स्पष्ट करून घेणार आहोत आणि त्याप्रमाणे त्याच्या अनुषंगाने सगळी गणितं बघून घेऊ. जर आता सगळ्यात आनंदाची गोष्ट यंदाच्या वर्षी म्हणजे अयोध्येमध्ये रामलल्लाचं प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. तर माझ्या शिकवण्यातही थोडा राम असावा म्हणून मी रामनवमीचं उदाहरण घेतलेलं आहे. आणि कौतुकाची आणि आनंदाची गोष्ट म्हणजे की ह्या वेळेसचे जे ग्रह आहेत ते मी स्पष्ट केलेले नाही आहेत, तर ज्योतिष अभ्यास यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओज बघून शिकलेले जालना येथील एक शिक्षक श्रीयुत श्रीकांत ढगे यांनी हे ग्रह मला स्पष्ट करून पाठवलेले आहेत. म्हणजे खूप कमी वेळामध्ये त्यांनी खरंच मी सांगितल्यावरती लगेचच मला हे ग्रह वगैरे स्पष्ट करून पाठवले. अतिशय सुबक मांडणी, सुवाच्य अक्षर, खूप नीटनेटकेपणा मला लक्षात आला त्यांचा. बाय प्रोफेशन ते स्वतः शिक्षक आहेत, so he has to be perfect. आणि मुळात क्रेडिट त्यांनाच जास्त आहे कारण त्यांनी स्वतः खूप प्रयत्न केलेले आहेत. तर त्यामुळे खूप खूप धन्यवाद ढगे सर तुम्हाला. आणि आता याच्या पुढे आपण जी गणितं घेऊ तर मेन चॅनलमध्ये बदल काय केले आहेत तर त्याच्याविषयी सांगते. आधी थोडंसं एक कंप्लेंट्स होत्या की बोर्डवरचं नीट दिसत नाही किंवा अक्षर कळत नाही आहे, तर तसं न करता या यंदाच्या वर्षीपासून आपण डिरेक्टली वहीवरती सोडवलेलं गणित दाखवलं जाईल आणि ते मी एक्सप्लेन करेन. आणि दुसरी गोष्ट म्हणजे फक्त अभ्यासाचे व्हिडिओज नसून गुगल क्विज आणि कूटप्रश्न याच्यावरती सुद्धा आधारित आपण प्रॅक्टिस घेणार आहोत. तर गुगल क्विजच्या विषयी नंतर एक व्हिडिओ पोस्ट केला जाईल की नेमकं कशा पद्धतीने करायचं आहे, पण आवर्जून सगळ्यांनी ते क्विज सोडवण्याचा अगदी बेसिकपासूनच सुरुवात करणार आहे. पण एक प्रकारे म्हणजे थोडक्यात परिचय आणि गणित विषयामधले सुद्धा जे काही ऑब्जेक्टिव्ज असतात त्याचा एक प्रकारे त्याचा अभ्यास होईल, त्याचाही सराव होईल. आणि कूटप्रश्न हा जो एक असतो की तुम्हाला जी काही इन्फॉर्मेशन दिलेली आहे त्याच्या आधारावरती तुम्हाला तारीख आणि वेळ शोधून पत्रिका मांडायची असते, तर त्याचाही अभ्यास आपण करणार आहोत. नाही म्हटलं तरी सहा ते सात मार्काला तो प्रश्न असतो, तर त्याच्यामुळे आपण त्याचाही जास्तीत जास्त अभ्यास करू. आणि त्यामुळे आता वहीवरती सोडवलेलं गणित हे आपण बघणार आहोत आणि क्विज आणि ह्याच्या माध्यमातून भेटणार आहोत. तर हे असं प्रत्यक्ष भेटणं आता फारसं होणार नाही, पण अभ्यासाला जास्त एक वेगळं स्वरूप येईल आणि ते तुमच्या जास्त फायद्याचं होईल असं मला नक्कीच वाटतंय. तर आता लवकरच पुढचा व्हिडिओ पोस्ट केला जाईल आणि त्याच्यावरतून तुम्हाला कसं वाटतं आहे किंवा काय हे तुम्ही मला कमेंट्समधून नक्की कळवा. जास्तीत जास्त हे चॅनल शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण ह्याच्यामधूनच जो काही अभ्यास होईल किंवा जे कोणी ज्योतिष शिकत आहेत, गणित विषय अवघड वाटू शकतो आहे किंवा वाटतोय, तर त्यांना नक्कीच मदत होईल. तर असा विश्वास ठेवते आणि हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.